जर तिथं तोच प्रयोग चालू आहे तर तुम्ही नवीन डांबराचा कोणता प्रयोग करताय?
तीन वर्षापासून डांबर डांबरीकरण
एक तायडे साहेब आहेत ना, तायडे साहेबांनी काय काय प्रोव्हिजन केली ते त्यांच्यासोबत एकदा बोला.
काही अभिनव प्रयोग आहे का? मग विचारा ना त्यांना, तायडे साहेब, तिथं रोड का टिकत नाही अं, डांबराचा, ते सांगा
काय काय
काही केला का अभ्यास?
त्यांना. एक मिनिट सांगा तुम्ही त्यांना, म्हणजे त्याच्यावरती बोलतो.
प्रोव्हिजन केले तायडे?
आणि फक्त विषयाला अनुसरून बोला फक्त.
तुम्ही फक्त सांगा आम्हाला. पहिले पीडब्ल्यूडी केलं होतं ना?
आपलं आंदोलन त्या संदर्भात होतं, त्या संदर्भातच बोला.
त्या संदर्भातच बोलत आहे.
त्या दिवशी उन्हात दोन तास तिथं थांबले, त्याचं काही नाही. इकडचे विषय, इकडचं काय आर्थिक कोलमडते, अरे कोलमडू द्या ना. देशाची अर्थव्यवस्था कोलमडते तिचं काय, आणि म्हणजे जळगावची अर्थव्यवस्था कोलमडते.
मग आपली आर्थिक व्यवस्था दाखवून देऊ त्यांना उद्यापासून.
नाही, एक मला थांबा थांबा कापडे साहेब.
लागली सुरू करू आम्ही. बरं काय?
माझं म्हणणं काय सर, एक माझं म्हणणं काय आहे की मंजुरी तुमची कशाची आहे डांबरीकरणाची, ते ठीक असेल ना टेक्निकली बाबी, पण डांबरीकरण जर टिकत नसेल तर ते पैसे वाया कशाला घालवायचे?
सरळ मुद्द्यावरती बोला.
तर त्यात काहीतरी सुधारणा करा, काहीतरी प्रोव्हिजन करा आणि तिथे जिथे कॉन्क्रीटची गरज आहे तिथे कॉन्क्रीटच करा, म्हणजे एकदाच खर्च करा पण परमनंट करा.
त्या दिवशी हा राजूदादांनी उत्तम उदाहरण दिलं की हीच समस्या कायमस्वरूपी श- आम्ही जेव्हा आमचा जन्मही नसेल तेव्हापासूनची समस्या आहे ती, पाडळसा आणि बामणोद, बरोबर ना राजूदा?
हा, पाडत आणि बांधव.
हा? कोणी मार्ग काढला त्याच्यावरती? जनतेने काढला की तुम्ही काढला? तुम्ही लोकांनीच काढला सर तो
हा, तुम्हाला करायचं ते
नाही, तायडे साहेब एक मिनिट.
अभ्यास अगदीच काढला. मग तो जर अभ्यास तिथं झालेला आहे तर तो अभ्यास तिथं का नाही होत आहे?
आता बामणोद गायकवाड साहेब, बामणोद
त्या साईड मी तुम्हाला
एक नाराज होतो.
ते पाडळसे आपण केलं आहेत ना, ते ते जे सिमेंटचं केलेलं आहे
हा.
सी सी रोड केला पाहिला होता
थोडंफार, त्याची काय पद्धत आहे, ती कशी केली आहे तुम्ही ते?
ते.
म्हणजे आधी पण तो तिथे खड्ड्यात होता, इथे जसा आहे तसा तिथे होता, मग अं, कशी पद्धत केली त्या तेवढाच
अच्छा.
त्याच धर्तीवरती तुम्ही इथं करावं.
तो कॉन्क्रिटीकरण झालेला आहे का? तेवढाच तो कॉन्क्रीटीकरण नक्की झालेला होता का, की तुम्ही काय पद्धत केलेली होती? किंवा आधी डांबरीकरण करून घ्यायचं, त्यानंतर मग आम्ही वरती कागद हलवले ना, हा एरिया एवढा म्हणून आम्ही सिमेंटचा याच्यावरती करतो, ती पद्धत सांगा ना तुम्ही.
नाही सर, आता कसं आहे, सी ओ साहेब पण आले नगर परिषदमध्ये, तर आम्ही ते पण एक प्रस्तावना दिली होती आता मध्यंतरी, ड्रेन वॉटर ड्रेन होता, एक पत्रव्यवहार पण केला होता ह्या भागातल्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता ज्या ज्या नगर परिषद जिथे त्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम येतो.